नमस्कार मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही इथं आंबे व्हॅली या ठिकाणी आलेलो आहे. कसा सुंदर असा नजारा. निसर्गाच्या सानिध्यात आम्ही खूप सारा आनंद लुटलेला आहे आणि तेच आनंद आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी एक ब्लॉग करण्याचे ठरवले होते आणि त्याचाच हा एक पार्ट आहे. खूप साऱ्या अशा डोंगरांना, दऱ्यांना पार करून आम्ही या शेवटी आंबे व्हॅली. तुम्ही पाठीमागं माझ्या पाहू शकता, हा सुंदर असा कोरीगड किल्ला आहे.
गडाच्या पायथ्याला पोहोचण्यासाठी खूप छोटा असा दहा ते पंधरा मिनिटांचा निसरड्या वाटेवरून जंगल ट्रॅक आहे. ट्रेक संपताच लागतात गडावर जाण्यासाठी एक पाचशे ते सहाशे पायऱ्या. गणेश दरवाजा पार करून पुढे आलोत की आपल्याला दिसते क्रिकेटच्या मैदाना एवढे सुंदर मोठे पठार. कोरीगड किल्ल्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे त्याला असलेली दीड किलोमीटरची लांब भक्कम अशी तटबंदी. गडावर पाहण्यासाठी दोन मोठे तलावही आहेत.